काय बाई, सगळं काम मी एकटीनेच करायचं. आता हे सगळं कसं करू मी एकटी, काय क- कळायला मार्ग नाही बाई मला. मरू दे बाई, हा बाबाई कुठं गाडलाय काय माहिती जाऊन, पार सगळं मी एकटीनेच करायचं.
काय करते रे? अरे त्या बाईला पुढे चिपाड नाही, तुम्ही करता काय घरी? हा तुला कळत नाही काही?
करता काय म्हणजे हे काय चाललंय ना तेच आता.
काय चाललंय?
अहो इथं फार जखमा झाल्यात मला, आता ते माझ्याच्याने नीट नाही उचलला जाते मला, मी कधी तुमची वाट.
अरे नीट जरायची पेंडी अशी त्याच्या पुढे द्यायची ना टाकून. निसती
अहो इथं लागलंय, जखमा झाल्यात पार इथं काम करून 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 पार.
लागायला काय केलंय तो एवढं?
लागायला काय केलंय म्हणजे, अहो मीच एकटी राबते ना.
आणि ती काय करती?
तिचं मला काय माहिती आता, तुम्ही आणली एवढी तिला पार ठेवली नुसती सजवून नटून घरात, काय आता.
अरे काय तुला तरी कळ कळत हो की पातन ती अशीच पडले. अरे गोळा करायला सांगितलं होतं तुम्हाला,
अहो मी एकटी किती राबणार तुम्ही सांगा ना मला, किती राबू मी एकटीच?
मग आता काय करू मी?
काय करू म्हणजे?
तो नाही राबायचं मग कोणी राबायचं?
म्हणजे तुम्ही एवढा भेदभाव करायला लागले का आता? मला फार काही नाही म्हणून तुम्ही मला एकटीला राबवणार का?
अरे पण तिला बी मी सांगितलं ना त्या बाईला घास बीस काप म्हणून.
अहो ती काहीच नाही करत, नुसतं पोरा माग पुढं माग पुढं करती.
अरे माग पुढे करते मग तू तोंड नाही का तिला खावळायला? तू आधीची का ती आधीची?
अहो आता तुम्ही तिला एवढी लाडत ठेवली, काय बोलायची आहे का सुमारी तिच्या पुढं?
अरे पण मी जाताना तुम्हाला कामं सांगून जातो ना, कोणी काय करायचंय ती, मग ज्याची त्यांनी जे करायची ना ती कामं.
तुम्ही नेमकी अख्खी सगळी कामं माझ्यावरच दिली, तिला फक्त घरातलं काम दिलंय, हे सगळं शेतातलं याच गुरांचं सगळं मलाच दिलंय तुम्ही.
अरे आता तुला मी सांग, अरे गुरांचं जरी तुला तुझ्याकडे जरी असलं तर तिला घासन तिला ती कापायला लावतोयस ना, ती आणतीस ना.
कुठं आणती अहो?
अरे बरं तुम्हाला ऐकतच टाकायचं अरे इथून काय कुठून कापून आणायचं होतं तुला?
अहो तुमच्या समोरच ती करती, फक्त तुम्ही गेले का मलाच म्हणती राब तू.
आणि मग तुला कळत नाही का तुला सांगायचं तिला? मग तू राबाय काय तिला डायरेक्ट सांगायचं मला हे काम सांगितलंय, मला बाकीच माहित नाही.
अहो काय कळत नाही का काय? ती मला म्हणत राहती मला पोराचं हे करायचंय, अभ्यास घ्यायचाय, त्याचं शाळेचं बघायचंय, त्याचं खायचं बघायचंय.
मग त्याचा अभ्यास तुला नाही घेता येत काय?
मग आता अहो आता मला झालं असतं तर माझ्या पोराचं मी केलं असतं, पण तुम्हाला आहे का काही?
अरे पण ती बी तुझं ठरवायचं.
अहो माझं काय चालतंय का?
काय बोलत तू मग ह्या याच्यामुळे ती तुझ्या फायदा घ्यायला लागली.
माझं चालत तुम्हीच नाही पहिल्यापासून काही चालू दिलं, तुम्ही नसती ती आणली.
अरे नसती आणली तर कवर वाट बघणार आहे मी तुझी, सांग ना मला तू. हा सहा सात वर्ष
अहो कवर वाट बघणार म्हणजे माझं कामातच गेलं ना इथं आयुष्य, त्याच्यामुळेच काही झालं नाही मला.
मग आता काय करायचंय?
आता काय करायचंय म्हणजे मला नाही वाटत का मला पोरग व्हावं किंवा काय व्हावं.
अरे पण व्हाय ना त्याला कोण काय करणार आहे? आपण पाहिलं ना इतक्या दिवस थांबलोच ना.
अहो होईना म्हणजे असं कुठं? अहो माझा पार कामातच इथं पार पिट्ट्या पडतोय, त्याच्यामुळं मला काहीच होईना.
बरं बरं
डॉक्टरां पण मागच्या वेळेस डॉक्टरांनी काय सांगितलं ऐकलं ना?
तुझ्या तु तुझ्या ना अरे तुझ्या डोक्याला डोकंच लागणार नाही तुझं. असं आहे ना प्युअर आडवं डोकं डोकं आहे तुझं.
बरोबर आहे, मी आडवाट मी आडवट नसते ना तर तुम्ही दुसरी आणलीच नसती.
एक सांगायला गेलं ना की दुसरं काढी ती, मग त्याच्यामुळेच हे दिवस आलेत ना. पण
कशामुळे दिवस आलेत?
तुझ्यामुळं.
माझ्यामुळे नाही, तुमच्याच मुळे आलेत दिवस, माझ्यावर आलेत पार. हे इथं राबायचे पार कशी अवस्था झाली माझी.
अरे मग रा मला एक सांग, खायला लागत नाही का तुम्हाला?
मग कष्ट केल्याशिवाय खायला कोण देईन तुम्हाला तरी?
अहो पण तिलाही थोडंफार सांगायचं ना, नुसतं घरातलंच करत राहते ती.
बरं बघतो तिच्याकडे तिने घासन ती कापला की नाही मग.
कशाचं कापलंय? अहो कापलं असतं तर इथं मला आता
अरे तो बैल ते जित्रा उपाशी मारल्या सकाळ धरून आता माझ्या पुढं फक्त तू इथं पिंडीला हात लावला येऊन फक्त.
कुठं पेंडीला हात लावलाय तेच करत होते मी. अहो तेच सांगते तुम्हाला. हे बघा फार जखमा झाल्या तिथं, मला काहीच करता येईना, इथं उचलता येईना मला.
अरे मग तुला दवाखान्यात नेली असती ना, मला दाखवायचे ना ते सकाळीच म्हणायचं मला माया असं जमत नाही काम कराय.
तुम्हाला आहे का माझ्यासाठी टाइम?
टायमिंग कुठं कुठं आहे मी आता?
नुसतं येतात भांडायला, नुसतं येतात बघायला मी काही काम केलंय का नाही. तुम्हाला माझ्यासाठी ना जरा पण थोडस काही राहिलेलं नाही बाई.
नाही मी एक काम करतो, तिला घास कापायला लावलेला आहे, तिने कापला की नाही नाही तिच्याकडे बघतो आता. ती एक काम करते त्या बायला,
आली.
काय हो? काय चाललंय ते इथं गप्पा?
तो घास कापला का?
हा हा कापलं.
कापला? आणि तू तर म्हणली ती घरीची.
अहो घरीच होती ती, कधी कापलाय?
अहो आता लेकराला घेऊन मी कापत बसली होती, कापून झाला माझा. तुम्हाला सारखं का वाटतं की मी काम करत नाही म्हणून?
कापलाय का मम्मीने घास?
आता जेव्हा बघावं तेव्हा ती घरातलंच करत असती, तर सगळं मलाच करायला लागतंय, शेतातलं पण ते गुरांचं पण, दूध बिध मलाच काढायला लागतात सगळ्या गायांची.
मग घरातलं तर मी सगळं करते ना, धुणं
अरे बाबा तू काढी ती, ती बी घे, तिला सांगन ती बी ती करती.
मग सांगायचं ना थोडंफार. तुम्ही मला म्हणता तू सांगायचं, विचारा बरं मी सांगितल्यावर करती का ती, ऐकती का तरी?
तू करीत नाही का?
किती जरी केलं ना तरी यांना कमीच आहे, माहितीये का? हा घरातलं सगळं धुणं भांडी कपडे खाणं पिणं सगळं मी बघते, तरी बी तुम्हाला काय जोर येतो ग चुगल्या करायचा?
अगं बाई मी कधी चुगल्या केल्यात?
हा
मी जर चुगल्या केल्या असत्या ना तर माझ्यावर ही वेळ नसती आली.
हा मग म्हणून इथं कान भरवत बसला काय की मी तिकडं कुठे करस पर्यंत? हा
अगं बाई तुझे कान नाही भरवत मी, तेच मला विचारायला आले झालं का नाही काम तुझं?
जावाई, काय भांडणं चाललेत माझ्या पोरी संग?
नाही काय बाई मी सांगत.
हा,
हम्म आले.
अहो बांधणं काय चालल्यात, ज्या त्याची कामं ज्याला त्याला दिल्यात, मग ज्याने त्याने ज्या त्याचीच कामं करायची ना.
आपण माझी पोरगी गरीब आहे म्हणून तिला भांडता का काय तुम्ही?
अहो तिला भांडतोय कशाच?
हा,
अगं आई सकाळी उठल्यापासनं जे मी राबते, सकाळी उठल्यापासनं पहाटे गुरांचं करा, परत दिवसभर शेतात करा, परत संध्याकाळ झाल्यावर गुरांचं करा. मी एवढंच म्हणलं फक्त का तिला थोडी मदत करायला लावा, ती नुसती दिवसभर घरातलंच तर करती.
तिने काय ठेका घेतला का घरातलं सगळं करायचा?
अहो ठेका नाही, हिला बी तेवढंच काम आहे, तिला एकटीलाच काम सांगतोय असं नाही.
हा, दोघं कोण दोघं तिला भांडायला लागलं तुम्ही.
अहो घरातलं काय थोडी मदत केली तर.
कोणाला भांडायला लागले? कोण भांडायला लागले?
आता समजून सांगितलं बांधणं असतात काय?
आता मी बघितलं तुझा आवाज येत होता, तू भांडत होतीस तिला.
हा तुम्हाला भांडलेलं दिसत, तुमची पोरगी काय खोड करते ती नाही दिसत. हा नुसती गरीब गायन पोटात पाय आहे तुमची.
अहो हिच हिच्या मागं बी पोरग असतंय, त्याच बघावं लागत. मग हिला म्हणलं तू बघ त्याच, ती जमाना तिला. मग आता काय सांगू तिला बाकीचं?
आणि सारखं पोरावरनं बोलत राहतात. आई यांनी मला जर पहिल्यापासून टाइम दिला असता तर असं झालं असतं का?
अरे यार, काय चाललंय? कमन भांडायलात माझ्या बहिणीला, कमन भांडायलात माझ्या बहिणीला.
हा का अरे माझ्या लेकीला काय पोरग झालं नाही म्हणून काय तिला सगळ्यांनी जात करायचा काय?
कुठं कोण भांडतंय?
अहो पण मा
घरातलं सगळं काम करायचं?
अहो नाही होऊ द्या की,
पण माझं पण फसवूनच लग्न केलं ना.
मी काय म्हणतो, नाही होऊ द्या तुमच्या लेकीला पोरग म्हणून तुम्ही काय तिकडून येऊन इथं भांडतात काय माझ्या बहिणीला?
हा
आणि तू कशाला आलास?
मी बघायला आलतो काय चाललंय भांडणं.
हा
मला फोन आला तिकडे, म्हणले पा- एकटीला पाडून भांडायला लागले तिकडे.
तसंच
कुठं भांडायला कुठं
काय लावलं दाजी हे?
अरे बांधणं नाही
काय भांडायला लागलंय?
हा
त्याची,
मग
भांडण झालेलंच नाही,
त्यांना समजून सांगत होतो, तुम्ही गैरसमज करून घेतात आले की.
मला तिकडे चौकात
भांडण झालंच नाही.
एक
हे बघा जावई, हे बघा, तिला लेकरू बाळ होत नव्हतं म्हणून मी म्हणलं जाऊ द्या दुसरी करते.
फोन म्हणे भ- भांडणं लागले तर.
असं छळ लावला होय तिचा.
तिचा छेड नाही मामी त्यो.
हा कोणी को- मला सांगितलं होतं का की मा- पहिले लग्न झाले म्हणून? मला सांगितलं की माझी पहिली बायको मिली म्हणून. हा
सांगितलं होतं बाई, सांगितलं नव्हतं का तुम्ही?
होय
हा
विचारा की तोंडावरती.
जावई.
त्या मध्ये त्यांनी सांगितलं नव्हतं काय तुला?
नव्हतं सांगितलं मला की यांचं पहिलं लग्न झालंय म्हणून.
कुठं काय सांगितलं राव?
मी नसतात
आता त्या
आणि आम्ही तर सगळं
पळून मी
त्याला तर मी सगळं सांगितलं
सांगूनच केलेलं आहे.
कोण म्हणलं तुम्हाला?
होतं.
सांगणाऱ्याने सांगितलं असन, मला माहित पण नव्हतं की या बाबाचं पहिलं लग्न झालंय म्हणून.
अगं पण आता झालं गेलं सगळं झालं, पण जरा नीट गोड गोविंदाने राहावा ना जरा.
अरे पण तुला काय कमी काय आहे इथं?
कोण मी भांडकी दे का?
हा होय ग?
हे हळूच कळ काढती माहितीये का?
ए बाई मी तशी नाही तुला.
माझ्या बहिणीला काय भ- भांडायची गरज आहे का बरं एवढ्या सगळ्यांनी एकत्र?
आई आई अगं ही खोटं बोलते, तिला मुलगा झालाय त्याच्यामुळे तिला ना फार
बरं एक काम करा, ही पोरग सांगन कोण कोणाची कळ करतय का काय करतय.
अरे सोन्या,
नाही
हे झालेलं आहे.
सोन्या तू सांग बरं.
नाही नाही, मला असं वाटतंय की तिला पोरग झालं म्हणून ना माझी बाजू एक वर चढत आहे म्हणून तिला तुम्ही हे करता काय?
माय महिने नाही नाही, तसं काय संबंध नाही.
तसंच आहे.
माझी बहीण गरीब आहे म्हणून भांडत असता तुम्ही.
अहो
गरीब आहे
गरीब?
मग
अरे गरीब बिरीब काय नाही ती, इथं पार माझं पार पिट्ट्या पाडलाय तिने.
हा अगं माझं बोललेलं फक्त तोंड दिसत.
जावई, मला तिला बोलायचा काय संबंध नाही. मी तुम्हाला विचारते का बरं पोरी संग माझ्या असं वागता तुम्ही? हा मी म्हणते जाऊ द्या जाऊ द्या, होत नव्हतं लेकरू बाळ, दिलं ना लग्न लावून, मग तुमचं काम आहे का नाही तिला नीट अं, सांभाळायचं?
अहो ते अहो सांभाळितोय, तिला काय म्हणलं का तुझ्या घरी जा म्हणून?
हा मग सारखं काय तिला कामावून बोलत असता?
म्हणजे आता तेच म्हणायचं.
मग काम करायचे कोणी दुसरं नाहीच घरात कोणी कोणी करायची?
दाजी पण तुम्ही अहो दाजी तुम्ही भांडणं कमान होऊ देत असता सारखं दोघीचे. एकीकडे एकीला एकी रानात काम लावायचं, एकीला घरात काम लावायचं.
अरे मग हीच केलंय ना आता, ही घरचं करून घास कापायला लावलाय.
हा मग
हिला म्हणलं होतं तू गुरांचं उरकून ह्या बैलाला खायला टाक. मग आता गावातून आलोय मी तर हे ते बैल तसा उपाशी मरतोय तिथं.
हे
हा आणि हिला तेवढंच म्हणलं तो खायला का नाही टाकला आतापर्यंत?
अगं आई हे बघ माझ्या पार हाताला जखमा झाल्यात, मी म्हणलं मला ते उचलता
हा मग
ही म्हणती तू तिला काम सांगत नाही.
येत नाही, हे बघ पार जखमा झाल्या.
हे काय जावई काय आणि म्हणते ती काम करत नाही.
अहो आता त्याला झालंय मग.
हे काय म्हणजे हे बघा ना काय वाळी सुळली झाली ना माझी बहीण सगळी.
आता केव्हापासून वाळलेलीच आहे ती, कवा का ती का हा
असं नाही, खाते पिते घरची ती चांगली.
कुठं ती
बघितलं तशीच
हा मग
पहिल्यापासूनच तशी होती.
होती.
असं नाही दाजी, हे चुकीचं आहे.
हा
मग तुझ्या हातावर लगे रेषा दिसायला लागलाय.
अरे गाय आहे यांना सांगतोय दोन दोन तांबे दूध पियत जा,
तुम्हाला एकतर
मग
अजून काय करू?
भगवान नाही मला पोरग झालेलं, मला काय कळ नाही का?
अगं बाई मला पण आनंद होतो की जायला पोरग झालंय म्हणून, पण कायला तिचा छळ लावायचा?
हा तुम्हाला कधी मी घराच्या बाहेर जाईन असं झालंय आणि त्यासाठी तुम्ही काय काय करताय हे मला माहितीये.
आम्हाला नाही झालं बाई, काहीच नाही झालं आम्हाला,
अरे तायडे
हा
काहीच नाही झालं.
लय काय टेन्शन घेऊ नको. ते दाजी तर ऐकत नसले सांग, नाही तर चल माझ्या गाडी गाडी घेऊन आलोय मी.
अरे पण एवढं काय झालं इथं
कशाला इतक्या वेळ संसार
मग
गाडी घेऊन यायला?
केला, एवढं लिकरू झालं ना, आता सुट्टी देते होय मी.
मग माझ्या बहिणीला तुम्ही एकटं काऊन पाडायला लागले?
हा कुठं कोण एकटं पाडतय तिला,
ए बाबा एक काम कर.
तुम्ही तिघ तिघ एकटं भांडायला लागले ना तिला.
कधी एकटं? अरे नाही बाबा तू काय असं करतो, कधी कोण पाडलंय आणि कधी एकटं पाडलंय तिला?
अरे बांधण्याचा काय विषय इथं? हा
आणि त्या दिवशी तुमची लेक काय म्हणली?
बरं झालं नाना आले, नाना आले.
ए, काय रे पोरे, काय आले?
अहो नाना बघा ना राव,
व्हायला काय यांना समजून सांगत होतं. आता तिची आई आली, ती कोणती हिचा भाऊ आला आणि ती म्हणतो तू यांच्या संग भांडतो. आता काय केलं पाहिजे यांना?
आम्हाला आमच्याकडे येणारच ना
हा काही बोलतही नाही तिचा भाऊ म्हणतोय का तुम्ही भांडण करता आणि माझ्या बहिणीला एकटं
हा
एकटीला पाडलंय, तिघ तिघ झाले तर एकटीला भांडायला लागले.
पाडलं. ना ना तुम्हीच सांगा आता ही एकटी पाडण्यासारखी आहे का?
आता. जावाई का हिच्याकडून बोलायला लागलाय का?
बरं नाना मला एक सांगा, यांना काम सांगतो ही माही चुकी का?
ना ना तुम्ही मला लग्न ठरवायच्या वेळेस का सांगितलं ना ह्यांचं पहिलं लग्न झालंय म्हणून?
नाही तुम्हाला सांगितलं होतं का मी?
का लपवून ठेवलं तुम्ही? हा,
आपण तुला तो अडचण काय तुला?
पण आता झालाय ना छळ सगळा. मी घराच्या बाहेर निघून जाईल म्हणून ही बाई काय, हा पण ही बाई मला घरात नांदू द्यायना ना, सासून ही मिळून
आता काय तुला पोरग आहे दुनिया भानगडे, अजून काय अडचण आहे तुला?
अहो किती खोटे
कारस्थान करायला लागल्यात.
बाई मी काय इथं राहते का?
आरोप करती बाई, मी तशी नाही.
आता आले मला कळलं म्हणून.
नानाला काही माहित नाही का?
तुम्ही नाही, ह्यांच्या आईन ही लय चालतंय या दोघींच.
हा
त्यापेक्षा एक काम करा, एक जण आहे दोन चार लाख रुपये घ्या आणि एका एक सुट्टी करून टाका. जाऊ दे, काय डोक्याला ताण?
हाय का ना ना हो, काही कशाला उगा काड्या ओढीत दुसऱ्याच्या घरात?
काय काढ ओढायची?
मग हे काय आहे? ते दोन चार लाख.
अरे मरण नाही अटॅक येऊन दोघीच्या नादानी.
नाही नाही, नाना म्हणताय ते बरोबरच वाटतंय मला.
अहो यांनी नको नको केले राव नाना माई.
मी काय म्हणते, नानांचं मला पटलेलं आहे. हे बघा, तुम्हाला तसं इथे झालेलं आहे. हा म्हणजे ते
मग तुला जायचंय का?
हा जाऊ दे तिला,
सगळं मग जायचंय का म्हणजे काय, ते आता तिच्याच
हा दाजी,
दोन चार लाख रुपये ते संपून टाकली सोय.
त्याच्याच नावावर राहणार ना.
अहो दाजी ऐका ना, माझ्या बहिणीला पोरग झाले का नाही, वंशाला दिवा झाला का नाही?
हा झालं ना.
ह्यांना काहीच नाही, द्या दोन नाही, मी बी दोन चार- दोन लाख देतो, चार लाख
अरे
हा ते ते ते
देऊन पाठवा.
हा दे.
तुला एक अक्कल आहे का? माझी पहिली असताना तिने माझं दुसरं करून दिलं आणि तिला तिला करून लावायची का?
अरे मग मूर्खा, तुला एवढं कळत तर तू डोक्यात भाग लागत, तू डोक्यात पाणी झालं का तुया?
हा
दांडा घ्यायचा आणि दोन्ही आणायचे ना धरून, नीट सरळ लाईनीत चालल्या पाहिजे.
हा ह्यो अतिउत्तम पर्याय.
मग काढल्यावर तिथं करतो बायांच्या पुढे पुढे, मग बाया चढ वर
अहो नाना मला कसं वाटतं नको राव बाई यांना बी.
ना ना माझ्या पोरीला हाणायला होता काय तुम्ही?
नाही, मग भांडणच नाही होणार परत.
हा
म्हणजे माझ्या दोन
दाजी
अहो पण भांडणं केलीच
लग्न केलं ते केलं
नाही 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 नाही,
कोणी?
अरे तुम्ही तिकडं गाव, मी गावात शोधतोय घरी कुणी नाही, इकडं रानात पाहुणं रावण सगळं काय चाललंय?
आणि वर नाही कुटाण.
हे बोबट चालू इकडे सगळं अण्णा.
आता काय सांगा बापू,
अहो जावाई, तुम्हाला दोन बायका सांभाळणं होत नव्हते तर कशाला केली दुसरी?
आता
कशाला आई घालाय केली का? मी तीच म्हणत होतो.
हा
हा तुम्हीच वाटोळं केलं, सांगितलं नाही पहिलं लग्न झालंय म्हणून.
करून द्यायला कोण होत आता हिच?
त्याला म्हणजे
तुला त्याला येईना त्या टायमाला.
दाजी
लग्न झालं चांगलं नाही माणसाचं.
कुठं नाही मी म्हणून सांगितलं.
त्यांची चूक नाही. अय तायडे थांब, तू थांब. त्यांची चूक नाही काहीच. त्यांनी काय वाईट केलं का तुमचं?
नाही चांगलंच केलंय ना.
हा मग त्यांचं एक म्हणणं अजून ऐकलं का तुम्ही? आता काय म्हणले तुम्ही?
काय काय म्हणली ती?
बायकाला एवढं गोड बोलून राहू नका ना.
हा
नाही मग मला थोडा बदल करावा लागेल ना.
ही एका खांद्या बसली आणि ती एका खांद्या बसली, मरता ना कमरातून जाता ना तुम्ही.
दांडा घ्यायचा, दोन्ही संघ आणायच्या.
नाही मग ते पर्याय करतो ना मी,
नाही बायकोने
पर्याय म्हणजे
त्यांना नाही समजाव.
हाणायला यायला नाही का अवसान, आणि ही मेली एखादी हाणताना मग काय करायचं?
कोणला मरण मेले तर काय फरक पडत?
अहो पण दोघींनी मिळून दाजी मारला तर काय करायचं?
बरं आहे बरं आहे ना तुमचं.
हा म्हणजे काय?
मारू ना टाका.
तुझी बहीण आहे मी, का दाजीची कड घेतो?
गप आहे.
अरे मग तुला राहत
अरे पण मी एवढा तुमच्या संग चांगला वागून जर तर असा फायदा तुम्ही चार लोकात माझा घेतात, मग ह्यांच्या काय चुकायचं?
करायचं
काय चांगलं वाग,
रान आहे, घर आहे, सगळं आहे.
हा
तुला राहायचंय का नाही?
चांगलं वाग.
तुम्हाला का अंगाला हात लावला की नाही?
मग
आज चार बोट लावल्यात का?
आता हा तिला म्हणल्यावर आता ती इस्टेट जाणार.
हातीला काय आता? ए हातीला आहे म्हणलं तुला, तुला जर त्या लेकराला सख्या आईवानी जीव लावला आणि मग तो मग तो तो मला
हा अहो लावत नाही का? आता तुम्ही यांना विचारा, तिलाही विचारा, लावत नाही का जीव?
अरे ना ना
रान रानचं पाखरू जवळ घेतलं ना, ती पण असं हातावर येऊन बसत.
अहो नाना त्या बाबतीत तिला पण विचारा, मी जीव लावते.
आणि तू जर त्याला ती नाही दोन मिनिटं ऐक, मी काय त्याला जर चोंबाळ बिंबाळ तू कमी तिला आई म्हणून तेवढी तुला म्हणून.
अहो बे आज बी परिस्थिती अशी आहे बर का नाना, पोरग शाळेतून आलं ना पहिले हिच्याकडे येते, तेव्हा
त्यालाच विचारा, तुला मी जीव नाही लावत?
मग तू
तिच्याकडे जाते.
होय होय
अजून
फडफड करते काय
बरं
काय पाहिजे?
मानता म्हणजे
तुला काय पाहिजे ना अजून? बरं हा तुझं मस्त
फडफड त्या करतेत, मी नाही.
अगं
तुझी
ते आईला बोलून
नाही नाही नाही,
वटी भरल्या झाले,
काय
ए अहो थांबा,
तू पण एखादी
तोंड मला काय म्हणत
अहो थांबा
शब्द ऐकून घेत जा.
त्यांचं म्हणणं आहे की मला लेकरू झालंय म्हणजे माझ्याकडे सगळे
थांबा थांबा ना ना हे
तू पोरग तिला देऊन टाक, जा डोक्याला ताण घे मग
इस्टेट येईन.
आपण ती कुठं म्हातारी झाली
आगे
घे मग.
होईन ना अजून बी काय ते देवाच्या मनात आले अजून बी होईल.
अहो अण्णा
होऊ शकत
आणि नाही झालं ते आहेच ना सोन्यासारखं.
यांचं काहीच नाही.
हायच ना. आणि ती पोरग बी हिला जपत आहे जास्त, ही चक्कर कमी जात हो.
अजून काय पाहिजे
तुम्ही सा
त्याचं काय डोक्यात असल्या उद्याच कोरड्या आदाडे आणीन ती,
कसं गुण्या गोविंदाने राहायचं का
त्याचं काय सांगता येते?
त्याचं
सोन्यासारखं पोरग आहे तुम्हाला.
अहो पण माझं काही म्हणणंच
काय सांगता येते?
मग
नव्हतं अण्णा.
मग तुम्ही कस काय म्हणला मला वाटणी पाहिजे म्हणून? मला राहायचंच नाही.
मग वाटणी पाहिजे म्हणजे आता तुझा भाऊ म्हण म्हणला
तुमचं म्हणणं कसं काय माझं
ऐक आहे
तसं, त्याच्यामुळे मला म्हणायची
तुमचं तुम्ही
अय अय दोघी
वेळ आली.
पहिलं काय म्हणला?
शांत आहे. तायडे तायडे शांत बस. ऐक ऐक दोन मिनिटं शांत बस.
ऐक त्या काय बोलल्या तुला माहितीये का?
बघितलं का? आणि तुम्ही म्हणता
काय बी म्हणू दे. हो तुम्ही थांबा वहिनी. तुम्हाला दोघीला गुढीने राहायचं असेल तर राहा, नाही तर तू घरी चल, तू बी तुझ्या घरी जा.
मग
माणसाला चुकून राहू दे,
नाही मी देतो लग्न लावून,
तू कोण मला घरी जा म्हणणारा?
कवय
माणसाला चुकून राहू दे.
म्हणजे काय तुम्ही
मी लग्न लावून
बघितलं का?
नाही
जावायचे दोन दोन तीन
मग आता त्याला
तर दाजी
तीन लग्नच
काय
माझी गाडी आणली, बहिणीला नाही न्यायला आणली मी.
लावता काय? हे बघ, काय हे बघ, ऐका
तुम्ही गाडीत बसा, तुम्ही माझ्यासोबत चला.
मीच बसतो तुझ्या गाडीत
माझा जावाई,
चला.
आणि जातो मीच. चलू द्या तुमचं.
नाही राहते ते नीट नाटके राहते काय गाड्यापण करताय एवढं चांगलं चाललंय.
हे बघा सोन्यासारखा संसार आहे, तुम्ही एकमेकी संग भांडून मोडू नका. हा
अहो मग तीच सांगत होते त्यांना, तुम्ही एकत्र राहा ना व्यवस्थित.
हे सोडा
हा
सारखा जीव लावा.
अहो
नाही नाही, ह्यांच्या आईला पहिलं सांगा, ह्यांच्या आईलाच बघवत नाही आम्ही चांगलं राहिलेलो.
हे सोडा. हे कशामुळे ऐकावं लाग हे हे बघा,
किती चाल्या करती थिरडी घरात बसू बसू.
हा
त्या म्हातारीला समजून सांगू काय झालं अडवणी करतोय ते.
हे कशामुळे ऐकावं लागले? नाही नाही थांबा अण्णा, हे कशामुळे ऐकून घ्यायला लागले? तुमच्या आईला थिरटी म्हणले माझ्या बहिणीने तुम्हाला जमत आहे म्हणजे एवढं शांतपणे
आता जमत मग आता का बैल सोडून देतो का तोही?
टोला द्यायचा, उलटी पडली पाहिजे तिकडे गंजीव.
अरे मग काय अडचण नाही, आता तुझी साथ आहे ना.
सात बीत काय नाही. तुम्ही माझी जर चूक असली तर असं नमतं घ्यायचं नाही दाजी. बहीण दिली म्हणून काय तुम्ही काय उक्त घेतलं का आमचं?
तुला एक सांगू का, एक सांभाळण्याच्या ऐवजी दोन झालेत. बरं कस तरी मला सहकार्य
उद्या
हे बघा जावाई, हे बघा
करणं काम आहे यांना.
अरे का तुझ्या आखरी तुला दोन बायका बाकी झालं नाही का कुणाला?
जावाई. आई अगं
अयो
घ्या
काय झालं?
अरे
अगं पोरी काय झालं?
पावला देवन दुसरं काय झालं?
हाय का मग देवाला तरी काय काय अडचण आहे?
मिटला का मिटला विषय.
कस तरी होते मला.
मग थोडं फक्त
हा
किती दिवस झालं?
ऐक, थोडं थांबायचं पाहिजे ना.
हा
नाही का
दाजी म्हणजे तुम्ही
आताच व्हायला लागले बाई.
देवाच्या मनात आलं आलं ना झालं ना अजून काय पाहिजे?
त्याला काय लागत आहे? हाय का मग आम्ही सुद्धा काय खुश झाल्या.
चांगलाच भांडण ते. अहो तुम्ही का म्हणला आज लागलात?
अहो तिला कोरड्या आदाड्या व्हायलात ना. अहो मी आजी होणार आहे.
आजी
चांगलाच भांडण ते काढला तुम्ही.
तिला जपा आता खायला प्यायला घाला.
त्याला काय?
हम्म तेवढंच राहिलंय आता खायला प्यायला
तू त्याला तुझ्या
अरे पण
घालायला.
लेकरा तुला तुझं काम नाही का सांभाळायचं?
मग तुझ्या टायमाला तिने नाही केलं का?
जावाई आता सगळं राग रुसवा सगळं सोडा आणि
हा
हा मग
गुण गोविंदानी राहा बघा. हा इकडे बाई इकडे.
राहतो.
एकाचे दोन, दोनाचे चार, आता पाच झाले लागा.
तुला म्हणत होतो ना आज ना उद्या होणार आहे का? तू एवढी काळजी करू नको, एवढं टेन्शन
आणि हो दाजी
आणि हे बघ
घेऊ नको.
नमतं घेऊ नका आता इथून पुढे, जरा टाईट राहत जा. बहीण असली म्हणून काय झालं?
अरे काय नाही, तू परत यायच्या टायमाला आहे ना या बहिणी बहिणी सारखी असते.
हा मग
ऐक,
काय काय ना काय
अरे तू भय भाऊ आहेस का दुश्मन आहे?
ते मला काय सांगू नको दाजी, जास्त बोलली ते निबार रेमटायची.
अरे ती पाळी माझ्या येणारच नाही.
मला फोन बिन करू नका आता, मी चाललो.
नाही नाही तुला फोन नाही करीत.
हो.
हे बघ बाई, हे बघ. झालं गेलं इसरून जा, रुसवा सोडा आणि दोघी बहिणी बहिणी सारख्या राहावा. हा हा
बाळात पण इथंच करशील का तिकडे पाठवायचं माहेराला?
नाही नाही इथं इथंच करीन, काय तिकडे पाठवायची कुठं?
नाही जाऊ तुझ्या
नाही तर ती आईच इकडे बोलून घे.
राहू दे आता गळ्यात भेट.
करशील ना
हम्म
अगं तिला खुश खबर तर दे. हा
मग
बरं राहू दे,
चला जावाई
अजून काय पाहिजे?
लेकराची काळजी मीच घेईन.
जावाई जा जरा तोंड बिन
हा
पेडा पेडा ना.
गोड करा, या घेऊन जा.
करतो, पेड घेऊन आलो मी. हा.
आणि आता पोरगीच होऊ दे म्हणजे भैयाला दिली तरी होईल.
आणि आता आहे ना त्याला कामाला लावा, आता तुम्ही दोघे आराम करा.
आता बघा कशी जिरवतो आम्ही दोघी.
काय आता तू काय काम करायचं ना, आता सगळी कामं मी करणार, धुणं भांडी स्वयंपाक शेतातलं सगळं सगळं मी करणार.
हा,
तू फक्त पोराला घेऊन बसत जा आणि त्याला अभ्यास शिकव.
तसंही त्याचं करतेच ना ग सगळं मी.
हा, फक्त त्याला अभ्यास शिकव, बाकी काही करू नको, माझी मी सगळं करते.
हा
हा,
हं? आणि दोघे एकमेकींना सांभाळून घ्या, समजून घ्या.
चालेल.
आणि तुम्ही बी
आणि
हा
या आठ आठ दिवसाला तूप घेऊन या
आणि मी सारखी येत जाईन. हा,
हा
लेकीला तूप.
सगळं घेऊन येते.
हा, गुटगुटीत पिऊ द्या जरा.
हा बरं, जावई गेले ते आणायला, मी बघते काय करते ते.
हा चालेल.
आलेच आले, येते.
आता एक काम कर, जा घरात जाऊन आराम कर, मी करते सगळं काम.
अगं मी करते ना थोडी मदत.
जा मम्मीला घेऊन जा बाहेर. नको नको, आता पासून नको काय काम करायला, जा.
हम्म चालेल, चल रे.